सिंधुताई सपकाळ यांचा जीवनप्रवास भाग पाच. आपल्या मुलीचा जन्म गायीच्या गोठ्यात झाला आणि गायींनीच तिचं रक्षण केलंय या भावनेनं सिंधुताईंनी वर्धा जिल्ह्यातील नवरगावी गोपिका गाय रक्षण केंद्र सुरू केलं. या गोरक्षण संस्थेत आज जवळजवळ दोनशे गायींना संरक्षण मिळालंय. पुण्यातील हडपसर भागात असलेली ताईंच्या सन्मती बालनिकेतन संस्थेत अनेक अनाथ मुलांना आश्रय मिळाला आहे. त्यांची काळजी घेण्याकरता ताईंच्या वीस मुलांना नियुक्त करण्यात आलं आहे. चिखलदरा इथे मुलींसाठी सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह निर्माण करण्यात आले आहे. शिवाय वर्धा येथे आपल्या वडिलांच्या नावाने अभिराम बाल भवनची स्थापना केली आहे. सातशे पन्नासपेक्षा अधिक पुरस्कारांनी सन्मानित झालेल्या सिंधुताईंच्या जीवनाचे निर्माता दिग्दर्शक अनंत महादेवन एवढे प्रभावित झाले की त्यांनी माईवर आधारित मी सिंधुताई सपकाळ या नावाचा चित्रपट तयार केला होता. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आहे. चोपन्नाव्या लंडन फिल्म फेस्टिवलमध्ये देखील हा चित्रपट दाखवण्यात आला आहे. या व्यतिरिक्त त्यांच्यावरील पुस्तकं मी वनवासी आणि एक डॉक्युमेंटरी फिल्म अनाथांची यशोदा देखील तयार करण्यात आली. कवितांची आवड असलेल्या सिंधुताई म्हणतात, लकीर की फकीर हूँ मैं, उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं. अनाथांची माई म्हणून आपली ओळख निर्माण करणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांचे चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी पुण्यातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये निधन झाले. हर्नियाचा त्रास असल्यामुळे त्यांच्यावर पुण्यातील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, परंतु अखेर चार जानेवारीला त्यांचे निधन झाले.